अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर हा तालुका महत्वाकांक्षा मानला जातो. या ठिकाणाहून जर बघितलं तर <clears throat> Karanja असेल, दर्यापूर असेल, यवतमाळ याकरता मोठ्या येणाऱ्या जाणाऱ्यांची आवक जावक असते. तर याच मूर्तिजापूर शहरामध्ये शुक्रवार असो अथवा मंगळवार या ठिकाणी आठवडी बाजार मोठ्या प्रमाणात भरला जातो. तर मूर्तिजापूर शहराची जर लोकसंख्याचा हिशोब केला तर 2 लाख वरून अधिक लोकसंख्या मूर्तिजापूर शहरात वसलेली आहे. असतानाच मूर्तिजापूर नगर परिषद अंतर्गत या ठिकाणी व्यापार संकुल बांधण्यात आलेले आहेत. मूर्तिजापूर नगर परिषद परिक्षेत्राअंतर्गत असलेल्या 6 ते 7 व्यापार संकुलनामध्ये चक्क जर या ठिकाणी साधी शौचालयाची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली नसल्याने मूर्तिजापूर नगर परिषदच्या कार्यावर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहत आहे. मूर्तिजापूर नगर परिषद वर जर बघितलं तर गेल्या 5 ते 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता या ठिकाणी कायम होती. नव्हेच तर अकोला जिल्ह्यामध्ये खासदार असो अथवा आमदार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता कायम या ठिकाणी आहे. तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी झेंडा रोवितच असताना भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये कुठेतरी अलर्ट असताना आहेत. मात्र याच ठिकाणी मूर्तिजापूर ठिकाणी जर बघितलं तर शौचालयाच्या बाबतीमध्ये असेल किंवा साधं मुत्रीच्या बाबतीमध्ये असेल, कुठेतरी मूर्तिजापूर नगर परिषद कमकुवत पडत असल्याचे या ठिकाणी येथील व्यापारी सांगत आहेत.
कॉम्प्लेक्समध्ये काही आहेच नाही ना नगरपालिकेत. कॉम्प्लेक्समध्ये ना मुत्री घर आहे ना काही ना काही टॉयलेट आहेच नाही.
त्याच्यामुळे तुम्हाला बाहेर जावं लागतं.
बाहेर जावं लागतं.
तर आम्ही जे सवाऱ्या आणतो बाहेर गावाहून येतात सवाऱ्या, त्यांना लेडीज वगैरे राहतात, त्यांचा एवढा प्रॉब्लेम आहे का कुठं जर शौचालयासाठी जायचं काम पडलं तर वांदा होते, कुठं न्यायचं. तर मूर्तिजापूरला नगरपालिकेमध्ये कुठंच हे नाही आहे, त्याच्यानं हा प्रॉब्लेम आमचा मेन आहे.
तसं तर एक अतिक्रमण आणि मुत्रीघराची तर सर्वात मोठी समस्या आहे. मुत्रीसाठी तर व्यवस्था असायलाच पाहिजे. नगरपालिकेचे जेवढे कॉम्प्लेक्स पाहतो त्याच्यामध्ये मुत्रीघर भेटतच नाही आम्हाला पाहायसाठी.
आणि जर तुमच्या इथे जे येणारे ग्राहक आहेत ते पुरुष असतील, महिला असतील, तर मग ह्या महिला असतील किंवा पुरुष हे नेमके मग कुठे जातात?
महिलांसाठी तर नाहीच. वैयक्तिक माझं बघाल तर मी घरीच जातो जायसाठी, कारण इकडे बाहेर मलाही जावं वाटत नाही. लेडीजला जायचं असलं तर मग पटांगणात, बाजारात वगैरे पाठवावं लागतं, आठवडी बाजारात. गंदगी करण्यात आम्हालाही आवडत नाही, पण नाईलाज राहतो.
डॉक्टर साहेब, मला सांगा, तुमचा जो दवाखाना आहे हा कुठल्या कॉम्प्लेक्समध्ये आहे?
अहिल्याबाई होळकर नगर परिषद कॉम्प्लेक्स, आठवडी बाजार.
बरं, काय नेमकी समस्या या ठिकाणी तुम्हाला उद्भवते?
इथं दुकानात आहे, जागाही आहे, पण इथं मेन समस्या आहे टॉयलेटची. म्हणजे लेडीजसाठी किंवा जेंट्ससाठी टॉयलेटच नाही आहे इथं. कारण माझ्याकडे येणारे पेशंट पण असतात, भरपूर लेडीज पेशंट असतात. त्यांना जर इमर्जन्सी कुठं जायचं असलं किंवा युरिन कधी टेस्ट करायची असली तर ते जाऊ शकत नाही कुठं, कारण सगळं मोकळाच एरिया आहे. तो एक प्रॉब्लेम आहे.
खरं तर मूर्तिजापूरमध्ये स्वच्छतेचा प्रश्न आणि शौचालयाचा प्रश्न हा ऐरणीवरचा प्रश्न आहे. स्टेशन विभागापासून तर महाराजा चौकापर्यंत कुठलीही मुतारी तुम्हाला आढळणार नाही. विशेषतः या नगर परिषदेने बांधलेले कॉम्प्लेक्स आहेत, त्यामध्ये दुकानं आहेत, त्या दुकानामध्ये काम करणारा नोकर वर्ग आहे, स्त्री असू द्यात अथवा पुरुष असू द्यात, त्यांना वॉशरूमला जायला कुठेच व्यवस्था नाही आहे. त्यांना थेट नगर परिषद जवळ असल्यामुळं नगर परिषदमध्ये यावं लागतं किंवा इतरत्र आडोशाला जावं लागतं कुठेतरी. राहिला स्वच्छतेचा प्रश्न, तर स्वच्छता म्हणताच येणार नाही. या शहरात स्वच्छ शहर म्हणताच येणार नाही. गाडगेबाबाची कर्मभूमी आहे, पण गाडगेबाबाच्या नावाला हा एक कलंक म्हटला तरी चालेल. गाडगेबाबाची कर्मभूमी असलेलं शहर कसं असावं? आरशासारखं सुंदर, स्वच्छ आणि निर्मळ असायला पाहिजे होतं, परंतु या शहरामध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग दिसतात. जो डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, डम्पिंग ग्राउंडमध्ये या कचऱ्याची विल्हेवाट लावल्या जात नाही. संध्याकाळी तो कचरा पेटवला जातो आणि त्याचा धूर सर्वत्र शहरात पसरला जातो आणि त्यातूनच प्रदूषण निर्माण होतं.
कॅमेरामन अमेय आगेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat 24 Taas, मूर्तिजापूर, अकोला.